तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. लय वजन होतंय का?
आता वजन तर होणारच की. चालू आहेत आता हे सगळ्या पॅकिंग अशा पिशव्यांमध्ये टाकल्या. आता गाडीला सगळ्या पिशव्याच पिशव्या होणार आहे त्या. आता दुसरी पिशवी कुठं बसते?
दोन तीन पिशव्या आहेत अजून.
हां,
एक एक बाजूला बसून टाकायचे.
त्या दाव्याने इकडे इकडे अडकवून टाकताय शिटावर, शिटावर टाकताय दावा बांधून. देऊ का?
कसं असं इकडून तिकडं
हां, केंड्या बांधल्यासारखी दुधाची.
बरं दे दि बारकं दाव दे.
देऊ का? हां देते, थांबा. पिशव्या बांधा आधी आणि मग आपण
मला वाटतं तीन ही पिशवी बांधतो मी. हा
वजनाची
हा ते वजन जरा बसली बरं का ती बी. जाऊ दे चल, हे ते बांधतो. बांधून आज सगळं पाठवतो. ज्यांना डाळी पाहिजे ते त्यांनी पटापटा सांगा, ऑर्डर द्या.
घेत. अहो इथंच बांधायला पाहिजे होतं, दोघांनी दोन पिशव्या धरून उचलल्या असत्या.
हो, अनुभव नसल्यामुळं काही गोष्टीला उशीर लागतो.
अनुभव आहे पण लवकर डोकं काम देईना असं झालं. <laughs> असं झालं म्हणलं हो.
लोक काम द्यायना का? का काम द्यायना?
आता काय माहिती मला.
तर काय होतंय कोणास रस्त्याने काय होणार नाही का?
काय होत नाही त्याला, काय होते.
चाकात घुसतंय काय कसं होत नाही बरं.
पिशवीवर टाका की ह्या ह्या पिशवीवर पिशवी घ्या किती.
हे ना
हां नाही नाहीतर ह्या पिशवीचं थांबा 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 मी करून देते तुम्हाला, थांबा.
तर चला मंडळी, जाऊ आता कुर्डवाडीला आणि पोस्टाने काय पाठवायचे, काय एस टी कुरिअरने पाठवायचे. ठाण्याचं चालू होतं म्हणून ठाण्याचं मी ऑर्डरी घेतल्या, पण ठाण्याचं बंद झालं. आता त्यांना पोस्टाने पाठवून द्यावं लागणार आहे. जी ठाण्याची आहे ती त्यांनी जास्त माल ऑर्डर करू नका. जर पाहिजे असेल तर पाच पाच किलोपर्यंत मिळेल पोस्टाने. हां, आज एक चौकशी करतो, डी टी टी एस म्हणून एक कुरिअर आहे, तिथं चौकशी करतो. ते जर व्यवस्थित स्वस्तात वाटलं मला तर मग त्याने पण पाठवायला मी चालू करतो. निघाले कुर्डवाडीला. आज थोडंसं हवेमध्ये बाष्प आहे. तर मंडळी आलो आपण आता एस टी स्टँडवर. आता एक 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 पाठवू. भारती गोरे स्वारगेट आणि परत ह्यातलं अजून एक आहे आणि नंतरची जी आहे ती पोस्टाने पाठवायची. चला, पोस्टातलं काम झालं आपलं. आता आता कुरिअरची चौकशी करू. डी टी टी एस म्हणून एक कुरिअर आहे, त्याची चौकशी करू, कसं आहे काय ते बघू. त्या दिवशी आणलेली मी पळसाची फुलं आहे ते जरा ठेवावं लागेल कशात तरी. मस्त आहे ते, सुंदर. त्याचा रंग जरा उन्हाने कमी झाला.
गेलं का पाणी कडेला केळीला? बरं गाय ना आता काहीतरी ठेवू की. काय ठेवलं होतं का दुपारनं? दुपारनं पाणी पाजल्यावर आधीच का? बरं कॅरेट आणतो मी, ठेवू त्यांना काहीतरी. आता चिंगी लागली बघायला. आज आबाळ आले, बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, बऱ्याच ठिकाणी. पावसाचं काय गणित, निसर्गाचं गणित. चिंगे सोम्या थांब, तुला वैरण टाकतो मी. हा चिंगी चिंगी कशी करते बघा. चिंगे बारकी आहे का तू आता? हा बारकी आहे सोम्या, लाडका सोम्या. थांबा थांब जरा, तुला वैरण आणतो. कॅरेटमध्ये त्यांना मुरगाच ठेवा आता. नारळाला पाणी भरपूर झालं आता.
लाईट गेली.
गेली का? पाणी भरपूर झालं नारळाला.
केल भरपूर झालं, आळं पण भरलं तिकडलं, लगेच जिरलं पण आळ्यातलं पाणी.
हा उन्हाळा दिवस आहे ना.
चप्पल द्यायची काय?
नाही राहू दे, तर थांबतो की. जरी लागलं एवढं तेवढं तर काय होत नाही त्याला. माती आता ह्या करंजाला फुलं लागतील बघा, पण टाइम आहे ह्याला, लय उशीर लागते ते का.
निघून जाते परत. का अहो काय कायची फुलं आली करंजाची,
करंजाला सुरुवात झाली माग महिना झाला.
महिना झाला होय,
हा पण ह्याला सगळ्यात शेवट असतो ते बघा.
सगळ्या शेवट येते ती. पण तुम्हाला सांगू का, हीच खरा आहे करंज, निसर्गासाठी हीच खरा करंज आहे.
हा का तसं काय नाही, सगळीच झाड.
आता कडुलिंबाची झाडं आहे ती, काय आहे का नाही, मधमाशांना त्याच्यावरचं अन्न मिळतंय, पण ते गेल्यानंतर ही त्यांना अन्न म्हणून मिळतंय.
हा हाय ते हा देत आहे देत आहे तेवढा.
मग निसर्गाची किमया आहे. आणि हीच कोकणात
टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं झाडांची बघ ना फरक आहे असं.
हीच कोकणात आता त्याला कळायला लागल्या असतील करंजाला.
क कोकणात होय फळ फळं लागले असतील त्याला.
तेच की असं आहे.
कोकणातला आणि इथली कधीच बरोबरी होत नसते. कसं असतं, ही जी वातावरण आहे ही इथल्या निसर्गामुळे आहे. इथं जर बारा महिने जर पाऊस पडत असता तर जंगल झाली असती, पण शेती झालीच नसती. कोकणात शेती जास्त नाही, जिथं जिथं सपाट अशी जमीन आहे तिथंच तेवढी, नाही तर सगळी डोंगर ही आहे तिथं सगळी झाडं आहे ती. तरी आता लोकांनी जे सी बी ही जे सी बीनं हे सगळे जरा सपाटीकरण केलं तिथल्या बऱ्याच लोकांनी. बरं ठेवू कॅरेट तेवढं.
नाही मला असं म्हणायचं होतं, तिकडं पाऊस लवकर आहे तर तिकडे निसर्ग सुद्धा लवकरच आहे.
फरक आहे फरक आहे फरक आहे शंभर टक्के.
हां चला, हे का इकडे कशी रागो येऊन बसल्यात हे बघा, ह्याच्यात नाही दिसणार पण मस्त चिंचा खात बसल्या तिला. चिंचा चार पाच आहेत, दिसत नाही त्याच्यात, आहे का?
पीठ टाकलं काय का थोडं थोडं
बघा माझ्याकडला मासा कसा खातोय बघा.
पीठ.
हम्म हम्म तो कसा खातोय
हां, हे बारकं मासा आहे. हम्म पाण्यात विरघळायला लागलं पण पीठ. बस बस बस, बारकं बारकं मासा आहे एकदम.
बघा ना तुम्ही, माझ्यापाशी दोन माणसं आहेत.
माशांची येण झाली आता. ह्याच्यात कॅमेऱ्यात तर काहीच दिसत नाही, वरच दिसतंय सगळं झाडं झुडपं. मासा असं आहे ते बघा, मासा आहे बारकं बारकं. येण झाली माशाची, बारकी बारकी पिली आहे ती.
बघा आता हे कसं खातोय बघा.
हम्म खातंय का गट्टू आमचा?
हम्म
कसा चिक्कू खातोय चोरून. गट्ट्या, हे गट्टू, हे बघा <laughs> चिक्कू चिक्कू बघा <laughs> गट्ट्या <laughs> चिक्कू पाडतोय बी बरं का गट्ट्या. आता ही ही एवढं तर चिक्कू पाडलाय बा गट्टूने. गुड बॉय. चिक्कू खातो काय? वट वागलेलं रात्रीच्या येते ती. मला वाटतं पाड लागलाय आता, पण ह्या वेळेस चिक्कू लय मोठं झालं नाही तर जरा पाणी ह्याला दुर्लक्ष झालं आहे का नाही.
हम्म
पाणी आता दिलं तरी सुद्धा मोठं होत्याला बरं का. चिक्कू लागतं ते भरपूर, गसच्या गस लागतं ते असं भरपूर.
आता ह्याचं लय मोठं होतं बघा, ह्याला भरपूर पाणी पाणी भरपूर देते.
त्याला पाणी भरपूर मिळालंय ना, फुलं बी लय लागले ते. तिचे इथं बुडातच पाणी आहे ना. आता नवीन नव्हती, आता ही फुलं कधी कधी येणार? हे कळ्या लागल्या त्या भरपूर अशा कळ्या.
आ उशीर येणार आता ह्याची.
हम्म वातावरण बदललं बरं का, वारं घातलं पावसाने. ते कोण आबाळ आलंय का काय कोण असतात. काय शेंगा तोडायला लागली.
एवढ्या शेंगा तोडा म्हणलं सकाळी बापूच्या बाजूला
लय भारी लागतंय लागा, खरंच लय भारी लागते ते शेंगा. वर आहे त्या बघा अजून.
आहेत की काढते की
का तुला देऊ काढून?
द्या जमलं.
देऊ का वर पाडून सगळ्यात का ना?
हा त्याचं ते देठ तोडायचा नाही, त्या देठाला परत तिथनंच फुलं लागून येत असतात शेंगा.
ही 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 का तोडायचं नाही?
ही ही आहे का ही ही कुठलंच तोडायचं नाही, फक्त शेंगा तोडायच्या.
बर तोडू, थांबा जरा. ही नारळ जळून गेला बघा, ह्याला खोडकिडा लागला, त्याच्यामुळे गेला ज जळून. पण हिथं आपलं रामफळाचं झाड आहे, ही जी आहे ही रामफळ आहे. जरी गेलं तरी दुसरं झाड तयार आहे लगेच इथं. पलीकडं कद कडीपत्त्याचं झाड आहे. का ग काय करते?
येला शेंगा बघती,
शेंगा आता नाही, ते संपल्या ग, दुसरीकडे नाही आता. तेवढ्या शेंगा होत्या. भाजी होती का एक त्याची?
त्याच्यापुरती होईल, बापूपुरती होईल डब्याला सकाळी.
हा अशी फुलं लागते ती सारखी. त्याला फक्त पाणी पाहिजे.
आता दिलंय तिकडून पाणी.
हम्म वारं सुटलंय मस्त, बरं वाटायला लागले पण जरा गार.
परत दिसल्या काय शेंगा?
हा वर शेंड्याच होत्या. श्रावण घेवडा ना काही?
श्रावण घेवडा. हा श्रावणात चालू होतो, पावसाळ्यात तोंडाला लावला का श्रावणात लगेच चालू होतो ह्याला शेंगा लागायला, म्हणून ह्याचं नाव श्रावण घेवडा आहे.
हा सगळे इचून घे परत.
हा घेते, कागदावर पडते ते. ती उंचावर उभा राहिलं ते म्हणून तोडा येते. वा,
वाऱ्याचा आवाज आता कॅमेऱ्यात भरा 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 येईल.
आता आपला आवाज कळतंय का नाही काय माहिती.
झालं
इकडे बी आहे, त्या इकडे ह्या पानांच्या पलीकडे पण आहे, तिकडून जाऊन काढावं लागेल. वरी पण आहे, वरी पण आहे, सोडू नका. अजून वरती, थोडं वरती. हा तोडा.
झालं का?
हा भाजी सगळ्यांची होईल. इकडे पण आहेत शेंगा अजून.
बरं, काढायचं जमलं तर होईल की.
हा येतात काढायला.
शेंगदाणा भाजलं, इकडं भाजी बी झाली. आज शेवग्याची शेंग आहे. भाकरी चालू आहे, मला भुका लागले ते आज आहे गुरुवार.
आणि विशेष म्हणजे आज काय खाल्लेलं नाही,
मी काय खाल्लं नाही.
काहीच नाही खाल्लं.
हम्म, शेंगदाणा खायला लागलो आता.
आता जेवायचंच आहे की, आता काय अडचण नाही, बस जेवायला तुम्ही भाकर भाजी.
नाही जरा उपवास जरा थोडासा मी बदलला आहे. पहिलं खायचो साबुदाण्याची खिचडी, पण उपवास म्हणजे उपवासच, काय खायचं नाही, एक टायमाला जेवण करायचं. चांगला उपवास होतो, पोटाला बरं वाटतं, रोगराई हळूहळू कमी होत जाते. हे त्याच्या मागचं कारण आहे. पोटाला विश्रांती मिळते चांगली आणि पोट पण नीट होऊन जातं आपलं. जर तुमच्या पोटाचे काही तक्रारी असतील तर ते नीट होऊन जातं. दोघांना भाकरी टाकल्या होत्या. डॉन लय सावकाश खातो, त्याला तरी मी थांबलो होतो कशाला तरी पटकन आतमध्ये आलो, तेवढ्यात गट्टू पळत आला आणि डॉनच्या डॉ ए डॉन गप गप गप, डॉनच्या पुढची भाकर त्याने खाल्ली. गट्टू या या. डॉन उग ह्याला कसा कसा राग आला ह्याला. गप डॉन, तू शांत हो शांत हो. <laughs> त्याला लय राग आला. मग आधीच पटकन खाऊन घ्यायची, लवकर खाऊन ग तसंच ठेवून बसतो. गपरे गप, शांत हो शांत हो. <laughs> गट्टू तरी किती जरी भोकला तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण करायच्या त्या टायमाला त्याला काय करायचं ते करतोच. होय गट्टू, बस खाली शांत. त्याला अंधार पडलाय, वातावरण तसं बाहेरचं आभाळ आहे, चांदण्या काय दिसत नाही त्या बाहेर अजिबात. गार वार मस्त सुटलंय, बरं वाटतंय जरा बाहेर. हे नाही तर गहू का टाकलं? गहू का का टाकले ते आता इथं? हा गहू का टाकले ते? हे हे हा नीट करणार आहे काय आता?
नाही
मग मग आज का टाकले ते खाली?
नीट करायला टाकलेत, पण आता नाही नीट करणार.
नाही ना,
ते दुपारी नीट करायलाच घेतलेलं आहे.
गार वार सुटलंय बाहेर. पाऊस पडतोय का काय कुठं?
चालू असेल सगळीकडे बातम्या फिरायला लागले की सगळीकडे.
पाऊस पडायला लागलाय ना, गार वारं सुटले, बरं वाटतंय पण बाहेर. तर रात्रीच्या वाजले आता जवळजवळ दहा साडेदहा, झोपायचा टायमिंग झालाय. पण काय
हे भिजलं म्हणजे ठेवावं लागेल की, उन्हाळा आहे म्हणून असंच ठेवून दिलंय, पण आता हे लागले.
बर तुरी ही आतमध्ये घ्यायचे ते काही पाटीतलं ह्या बरं, हे आतमध्ये ठेवायचे आपल्याला, एवढं ठेवून घेऊ मग झोपू मित्रांनो.
हा मग काय.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.